Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णीमध्ये अतिक्रमण हटवा, रस्ता वाचवाचा नारा, नागरिकांचे बेमुदत उपोषण सुरू. आर्णी शहरातील वाढत्या अतिक्रमणाच्या समस्येविरोधात अखेर नागरिकांनी बेमुदत उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. अतिक्रमण हटवा, रस्ता वाचवा या मागणीसाठी आजपासून सकाळी नागरिकांनी आर्णी नगर परिषदेसमोर उपोषणाला सुरुवात केली. गोडवे लेआउटमधून चिंतावार लेआउटकडे जाणारा मुख्य रस्ता तसेच ग्रीन पार्कमधून सिसोदिया लेआउटकडे जाणारा रस्ता काही नागरिकांनी अतिक्रमण करून अडविला आहे. त्यामुळे वाहनांची व नागरिकांची मुक्त वाहतूक अडथळाग्रस्त झाली असून परिसरातील शेकडो रहिवासी यामुळे त्रस्त आहेत. तसेच चिंतावार लेआउटमधील वीज रोहित्र दुसऱ्या ठिकाणी हलविण्याचीही मागणी होत आहे. या संदर्भात नागरिकांनी अनेकदा तहसील कार्यालय, नगर परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदनाच्या माध्यमातून मागण्या मांडल्या, मोर्चेही काढण्यात आले. मात्र प्रशासनाने सर्व मागण्या दुर्लक्षित केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण होत आहे. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे अखेर नागरिकांनी बेमुदत उपोषण सुरू केले असून अतिक्रमण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली जात आहे. मुठभर लोकांनी अतिक्रमण करून शेकडो नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अडथळे निर्माण केले आहेत, परंतु प्रशासन मात्र याकडे डोळेझाक करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आजच्या उपोषणात राजू राऊत, हिरामण राठोड, कुणाल मनवर, प्रमोद वानखडे, हिरालाल पवार, गणेश जाधव, रमेश ठाकरे, सुधाकर वाडेकर, लक्ष्मण संगणवार, सागर गरड, अविनाश घोडके, अजय गादेवार, शरद राऊत, रामेश्वर चौधरी, बापूराव चव्हाण, महेंद्र आरणकर, सुशांत मतपलवार, अंकुश राऊत, अनिल चौधरी, विनोद चौधरी, नितीन लाभसेटवार, बंडू गाडवे, प्रमोद बुटले, विष्णू शिंदे, गजानन चौधरी, सुधीर कोष्टवार, प्रकाश बोरा, गजानन राऊत, गजानन कुडे, अमोल माहुरे, विजय चौधरी, दीपक गंडेचा, सुरेंद्र चौधरी, प्रमोद कुडे, उमेश आचमवा, विनोद दुधे, प्रकाश शास्त्रकर यांच्यासह अनेक नागरिक सहभागी झाले आहेत. आमचा संयम संपत चाललाय. जर प्रशासनाने वेळीच योग्य निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र केले जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असा इशाराही नागरिकांनी दिलाय. नगर परिषद व महसूल प्रशासन आता कोणती भूमिका घेते याकडे संपूर्ण आर्णीचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
या अतिक्रमणबाधित रस्त्याबाबत आम्ही माननीय मुख्याधिकारी नगर परिषद कार्यालय आर्णी यांना जवळजवळ 3 निवेदनं दिलेत. त्या 3 निवेदनाच्या माध्यमातून नगर परिषद प्रशासनाने यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. तदनंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांनासुद्धा निवेदन दिले. निवेदन दिले असता त्यांनीसुद्धा या गंभीर प्रश्नावर कुठलीही कारवाई केलेली नाही. त्या अनुषंगानं आम्ही प्रशासनाच्या या मुजोर आणि या झोपी गेलेल्या प्रशासनाच्या विरुद्ध हे साखळी उपोषण या ठिकाणी शासकीय नियमाच्या पूर्ण अटीशर्तीने आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही करतो आहे. जोपर्यंत आम्हाला या समस्येतनं मार्ग मिळणार नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण आमचं याच पद्धतीने सुरू राहणार आहे.
याआधी या अतिक्रमणबाधित रस्त्याबाबत आम्ही माननीय मुख्याधिकारी नगर परिषद कार्यालय आर्णी यांना जवळजवळ 3 निवेदनं दिलेत. त्या 3 निवेदनाच्या माध्यमातून नगर परिषद प्रशासनाने यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. तदनंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांनासुद्धा निवेदन दिले. निवेदन दिले असता त्यांनीसुद्धा या गंभीर प्रश्नावर कुठलीही कारवाई केलेली नाही. त्या अनुषंगानं आम्ही प्रशासनाच्या या मुजोर आणि या झोपी गेलेल्या प्रशासनाच्या विरुद्ध हे साखळी उपोषण या ठिकाणी शासकीय नियमाच्या पूर्ण अटीशर्तीने आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्ही करतो आहे. जोपर्यंत आम्हाला या समस्येतनं मार्ग मिळणार नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण आमचं याच पद्धतीने सुरू राहणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.